नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बायकोला नगरसेवक बनवायचं होतं, तिनेच घात केला, नवऱ्याची गळा आवळून केला खून. पतीच्या सततच्या चारित्र्याचा संशयाला कंटाळून पत्नीनं त्याची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना चिंचवडमध्ये घडली आहे. नकुल आनंद भोईर वय चाळीस असं हत्या हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. चैताली भोईर असं हत्या करणाऱ्या पत्नीचं नाव आहे. या घटनेमुळे चिंचवड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे पावणे तीन वाजताच्या सुमारास नकुल आणि चैताली यांच्या चारित्र्याच्या संशयावरून जोरदार वाद झाला. हा वाद विकोपाला गेला. चिडलेल्या पत्नीनं पती नकुलचा कापडाने गळा आवळून खून केला. या दाम्पत्याला पाच आणि दोन वर्षांची दोन लहान मुलं आहेत. पतीची हत्या केल्यानंतर चिंचवड पोलिसांनी चैताली भोईरीला तात्काळ ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे लहान मुलांवर मोठे संकट आलंय. चिंचवड पोलीस अधिक तपास करतात. मृत नकुल भोईरचा सामाजिक कार्यात मोठा वाटा होता. मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक उपक्रमांमध्ये तो जिकिरीनं सहभाग घ्यायचा. अनेक संघटना आणि राजकीय नेत्यांशी देखील त्यांचे जवळचे संबंध होते. सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्याने आपल्या पत्नीला नगरसेवक बनवायचं ठरवलेलं होतं. त्यासाठी आगामी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तो त्याच्या पत्नीला निवडणुकीमध्ये उभं देखील करणार होता. मात्र त्याआधीच संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं.